मित्रांनो, yogesh Thombare या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे ना. आज आपली ही मागं हे केळी दिसू राहिली इकडे, हे नुकताच हे बेणं उगायला लागलं आणि आपली यांना आता आज हे खत देणं होता. हे डायरेक्ट हे तुम्हाला खत दिसत असेल, ट्रॅक्टर आणि टाली डायरेक्ट वावरात घेऊन आलो. Urea, potash, D A P, बरंच काही अजून दोन तीन प्रकारची खतं खाली आहे. तर ते आता कोणती तर ते आता काढल्यावर समजेन आपल्याला. अजून काय हे दिसून पुरं बेकार. इकडं तर आमचं लक्ष बी नाही गेलं. येता येता डायरेक्ट टालीचं फालकं हे झालं, एखादी बॅग डायरेक्ट मागं पडून जात होती. आणि आता ह्या इकडे आपल्याला ह्या पट्टीला खत देणं आज. पीला कलर है तो मसूर की दाल है. लोगों को समझ में नहीं आता ये मसूर की दाल है कि किसकी दाल है कि खत है. अच्छा लगता है. इधर माल दे, पड़म छोटा है तो क्या करेंगे, उसको बड़ा चाहिए था पड़म. फिर हमारा चालू था सब, काली दाल, मसूर दाल, गोरी दाल, सबकी दाल, हरी नीली काली. देखो आप कैसा देख रहा है. आता पहिल्यांदा कालवून घेतला, आता डबल कालवून एकदम बरोबर दोन्ही सगळं मिक्स झालं पाहिजे, नाही तर ते मिक्स होत नाही. त्यासाठी पहिल्यांदा कालवून घेतला, आता डबल कालवणं लावलं. हे खत खराब होता वाटतं, याच्यात बेजा ढेकळं निघू राहिली तर ती फोडावं लागू राहिली. तर आता तिकडे ढेकळं फोडणं चालू होती. पोटॅशमध्ये पोटॅश तर डायरेक्ट आपला पांढरा असतो, तर आज मी पहिल्यांदा गुलाबी पोटॅश पाहिला पाहिजे असा. तुम्ही पाहिला की नाही पाहिला ते आपल्याला कमेंटमध्ये सांगा. हा डबल कालवायसाठी तिसऱ्यांदा घेतलं लावलं फिरवून. मग आता पूर्ण शंभर टक्के मिक्स झालं ते. आता केळीला लागेल खत जबरदस्त, मग कुछ वांदाच नाही अभी तो. लोकांची केळी एका वर्षात नंतर के म्हणजे सात आठ महिन्यानंतर तिला येते. आता हे खत दिल्यानंतर आपली डायरेक्ट आता दोन महिन्यातच तिला डायरेक्ट बेन घडं लागते ना. आता तुम्ही पाहून घ्या केळी बघायचा, असं खत देत जा, डायरेक्ट दोन महिन्यात बाग मोकळा. इकडे झालं तर मग आमचं खत देणं चालू. मग आम्ही बसलो होतो तिकडे मस्तपैकी टालीवर. मग आता इकडून इकडे पानं चालू होतं. आता आपल्याला जाणं होतं तिकडे मोटर लावायला. मग आता उतरलं टालीतून, धकलं रोडनं धड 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 धड. इकडं ट्रॅक्टर आणलेलं होतं, तर याचं हे पिकरचं बटन करायचं होतं बंद, मग ते टाकलं बंद करून आणि आता निघलो रोडानं. रोडानं निघलो तर या डीपीमध्ये येत जाय आवाज, कायचा येत जाय काय माहीत.
मग आता डायरेक्ट रोडा रोडा रोडानं आपल्याला पोचणं आहे येईरीवर. तटून मोटर चालू करून किंवा नाही तर मग फिल्टर धुवून काढावं लागेल आणि डबल दुसरे कॉक बदलून द्यावं लागतील. आपल्याला हायच काय काम त्याशिवाय, मग आता तेच काम करणं आहे. तर मग इकडे येरीवर आता आपल्याला खोलणं होतं फिल्टर. फिल्टर खोलायला पाहिजे होता गोटा. गोट्याले म्हटलं तू कुठे लपला. मग आलो इथं फिल्टरवर येईन. हे आपली एअर नळी होती बांधील, तिला खोलायचं होतं. मग पहिलं तर तिला खोलून घेतलं. आता डबल इथं रा म्हणलं थोडाफार इकडं बांधून घ्यावं लागेल. खाली पडती वाटते रे भाऊ, त्यापेक्षा आत्ताच बांधलेली बरी, नाहीतर नंतर येईन प्रॉब्लेम. आता कुठं जाशील म्हणलं. मग धड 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 धड. आजकाल तर विहीर लय खाली जायला लागली, पाहावं लागेल. होतं थोडं फार, मग घेतलं धुवून. दिलं लावून. मग आता इथं आलं आपल्या मीटर पेटीमध्ये. टाइम लावेल होता पहिलाच. दिला ऑटो चालू करून झाली मोटर चालू. आता तिकडे जाणं आहे कॉक बदल्याले. आज तर आपल्याला केळीला खत बी सोडणं होता, पण आज आलेला आहे माझ्या जीवावर. आज काय मी खत सोडत नाही. मग आता मोटर दिली चालू करून आणि इकडे आलो आपल्या रस्त्या रस्त्यानं वावराच्या. आता हे तिकडलं आपलं जे नवीन बेणं पेरेल आहे त्याच्यातली कॉक बदलणं होता. आता चालू तिकडं कॉकाच्या अंग. हे आपले आता इकडलं आपलं कॉक अं, चालू करून दिलं. आता इकडल्या ह्या सऱ्या ओलू ओल होद्या लागतील. आता तिकडलं बंद करून घ्यावं लागेल. मग डायरेक्ट खाली आता मक्यात जावं लागेल. तिकडं आपलं कॉक बदलून घ्यावं लागते मक्यामध्ये. आज मोटर नाही चालू केली, पण आताच जाऊन चालू करावं लागेल. हे इथपर्यंत इकडं आता भिजलं होतं. आता म्हणलं मग हे भिजलं झालं तर तिकडल्या ह्याच्यात लावून द्या. तो कॉक चालू केलं ना, आता हे कॉक बंद करणे. आता तिकडं भिजलं पाहिजे. ही नळी थोडीफार हे होती तर हिला सरकी करून घेतली, सरीत नव्हती तर. हे कॉक बंद करून घेतो आता. आणि आता डायरेक्ट तिकडं आपल्याला मक्याच्या वरात जाणं. इकडं मोटर लावावं लागेल आणि कॉक बदलून घ्यावं लागते आणि पाहावं लागेल आता कोणत्या ह्याच्यात कॉक चालू आहे. मक्यात येतच नाही तर डायरेक्ट चट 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 आवाज येत जाई. मग म्हणलं आता काय थाळलं भाऊ. इकडं येऊन पाहतो तर डायरेक्ट आपलं पान भाजून निघलं होतं, काळं जार झालं. इतकं गोरं पान हिरवं दिसणारं केळी काळी जार झालं ते. मग काय, आपलं हत्यार घेतलं, दडकन टाकलं मोडून. ऐसेच काम करना पड़ता, नहीं तो वो जमता नहीं. फिर अब जा रहा मैं मक्के के खेत में. इधर तो बहुत बड़ा बड़ा मक्का होगा नहीं, इधर क्या होगा? इधर तो छोटा से अभी तक, उससे छोटा ये है. इनको क्या कम है? इसको बोर्नविटा पिलाना पड़ता. अब ये बढ़ नहीं रहे. ये देखो, ये छोटे छोटे, वो कितना बड़ा हुआ, वो ये कितना छोटा हुआ. मग तिथून डायरेक्ट इथं आलो. आपल्या ज्या पट्टीत लावायचं होतं त्या पट्टीत कॉक लावून दिलं. इकडलं हे बंद करून घेतलं. हे आपल्या त्या तिच्या मक्याला औषध टाकायच्या बॉटला. आणि आता चालतो खाली. येर येर जायचं म्हणलं, ह्या लय भ्या वाटतं बा. आमच्या इकडं लय बिबटे येतं, कधी हल्ला करीन काय त्याचा पत्ताच नाही लागत. इकडं मक्का सुकील सुकील वाटू राहिली थोडीफार, पण आता हिला उद्या पाणी द्यावं लागेल. आज तिकडल्या मक्याला पाणी द्यावं लागते आपल्याला. मग आलो इकडे आपले. हे पा, इकडं पूर्ण जंगल आहे. बहुत डर लगता है इधर आने को, फिर आना तो पड़ता है. यासाठी मग तर आपली पहिली इकडला आज इकडं काम आहे, तर मग यासाठी इकडला कॉक चालू करून घेतला. आणि तिकडे आपल्या जेवार इकडे जा. अरे बेकार जाऊ नाही राहिला. अभी तो उसको जाना पड़ेगा.
अब हो गया इधर बंद, अब चालू करना पड़ेगी मोटर. हम्म. आता लय खाली पाणी गेलो. अभी दिया चालू करके कितना अपने को दो घंटा लगता. दिया चालू करून घेतला लावून, तिकडे झाले ते चालू. आता करना हिले बी चालू. हिले बी जवळपास आता दोन तीन घंटे लावून द्यावं लागतील. हिला दिले चार घंटे लावून. इकडं आपलं झालं पाणी चालू. आता तिकडे दिला मोटर चालू करून. अब जा रहे हम खेत में. ऐसे रास्ता है हमारा, इस रास्ते से जाना पड़ता खेत में. ह्याच्यात राहतात आमचे डुकरं दिवस रात्र. मग रात्र झाली की आम्ही जातो घरी आणि इथून निघतात डुकरं आणि जातात मक्यात. ते तिकडे आम्ही खातो घरी जेवण, डुकरं खातात इकडे मक्का. ताणच नाही यार. हे काय हाल झालं रे बा एका दिवसातच. हा मक्का आहे का काय म्हणून वाटू नाही राहिला, इतका खराब झाला बेकार. लेका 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 लेका. इकडं तर आपलं लक्ष बी नव्हतं. आज फुल पाणी द्यावं लागतं याला, नाही तर काय खरं नाही. हीच आपली मक्का होती सकाळी पाणी द्यायच्या पहिली. तुम्ही <clears throat> पाहिलीच असेल ना आता आपल्या पहिल्या ह्याच्यात कशी दिसत आहे सकाळून. आज गचकन याला डायरेक्ट तीन चार घंटा ह्याच्यात लावून दिलं, पूर्ण पाणीच पाणी झालं. डायरेक्ट क्वालिटीच बदलून गेली. असं वाटत बी नाही का मक्का पाण्या होती का काय होती. म्हणजे सांगायचं एवढंच आहे का आपलं दोन ना तीन घंट्यात किती बदलली. नाही तर सकाळी कशी पूर्ण सुकी येईल दिसत जाई, आता दोन तीन घंट्यात तर डायरेक्ट एकदम टनाटन झाली, वाटत बी नाही. पाय आता हिकडं बी आपण पाहिलं होतं, सगळी पूर्ण सुकून गेली ते, असे पानं बारीक झाले ते टाकल्यावानी. आता एक नंबर असं वाटतं का आता तर एकदम भारी दिसू राहिली याच्यापेक्षा. आता चार एक वाजल्या समजा, आता सहा एक वाजता तर एकदम टवटवीत दिसते. म्हणजे उन्हामुळं किती हे होतं त्यांना. आज बम पाणी दिलं त्यांना, डायरेक्ट पाणी पाणी करून टाकलं वावरात. म्हणलं आता आज पाणी दिलं का डबल पाच सहा दिवस काही इकडं पाणी येत नाही. मग त्यासाठी म्हणलं आजच याला पूर्ण पाणी पाणी करायला पुरतो, नाही तर मग काय खरं नाही. यासाठी डायरेक्ट पाणीच पाणी. हे बा पाणी. आता ताणच नाही मक्याला. सहा सात दिवस आत आता लोक आपलं दुसरं मक्याला आणि केळीला पाणी दिलं जातं आता.